गाडी एकदम व्यवस्थित होती, ड्रायव्हर पण एकदम चांगला होता. आपली
तुम्हाला काय असं गैरसोय नाही झाली तुम्हाला काय?
नाही नाही, अजिबात नाही.
धन्यवाद.
ओके.
आता आपली गाडी निघत आहे सातपुटीवरून वडोदरा जाण्यासाठी.
追いかけるほど縛り付けるほど遠ざかってく未来、また後悔 Cry side 気づけば憶測ばかり、本当は執着したくない。
कोण बोलणार याला नॅशनल हायवे? किती मोठे मोठे खड्डे आहेत नॅशनल हायवेला. हे लोक टोल वगैरे आपल्याकडून बरोबर घेतात, टोल टॅक्स आणि खड्डे नाही बुजवत. किती मोठे मोठे खड्डे आहेत, या खड्ड्यामुळे ट्रॉफिक लागते जास्त. सायकल घेऊन चालले कच्छला आहे बघा. किधर से आहे आप? बॉम्बे से? डोंबिवली से. ए डोंबिवलीवरून चालले कच्छला. आम्ही ट्रॉफिकमध्ये अडकलेलो आहे. विचार करा, डोंबिवलीवरून कच्छला चालले हे लोक. ॲम्ब्युलन्सला पण जाण्यासाठी जागा नाही, एवढे ट्रॉफिक आहे. विचार करा, 20 मिनिटाचे ट्रॉफिक दाखवते आम्हाला मॅपमध्ये. आमच्या गाडीमध्ये आता जे प्रवासी आहेत त्या प्रवाशाने ना गाडीमध्ये दुकानच मांडलाय. खूप खाऊ भरपूर घेऊन आणतात ते लोकांना, आम्हाला पण देत आहेत खाऊ. आता आलवडे, चकली, पुरणपोळी असे भरपूर खाऊ घेऊन आलेत ते, आम्हाला देतात. Thank you, त्यांचा आभार आहे. कारण का काही प्रवासी असं देत नाही, पण हे लोक आम्हाला देत आहेत. इकडे थांबलेले आहेत, चहा घेतो आता इकडे. वाजले बघा 7:35 झालेत ना, आता आम्ही चहा प्यायला थांबलेत. 2:15 वाजता निघालेले आहे. करून घेतो, कारण आपण जायचं आहे आता 250 किलोमीटर आणि संध्याकाळी वाजले. तसे आपण घरामध्ये देवाची पूजा करत तसे आपण गाडीची पण पूजा केली पाहिजे, कारण आपली लक्ष्मी आहे, कारण आपण याच्यावरच कमवतात, तर आपण त्याचं पण पूजा केली पाहिजे. वाजले 10:30 आणि आम्ही सुरतला पेट्रोल पंपकडे गाडी लावून जेवायला लागलात. गाडीमध्ये जेवतात आता.
想いまだそばにいてよ。追いかけるほど縛り付け
आता पोचले आम्ही आणि किती वाजले बघा, आता 2:15 वाजता पोचले. आणि तिकडून पण आम्ही 2:30च्या दरम्यान निघालेले आहे सातपाटीवरून, म्हणजे आमचा 12 तासाचा प्रवास झाला. आता आम्ही पोचलो होतो आम्ही चांदोड गुजरात या ठिकाणी. तर आता झोपूया गाडीमध्ये आपण. आम्ही त्रिवेणी संगम, त्रिवेणी संगम Narmada nadi आहे आणि तिकडे आम्ही आलेले आहेत प्रवाशांना घेऊन. आणि या ठिकाणी ना श्राद्ध विधी, अस्थि विसर्जन हे सगळे इकडे येतात त्रिवेणी संगमला. आणि आमचे जे प्रवासी आहेत सातपटीवरून पालघर, ते लोक पण इकडे झालेत ते विधी करण्यासाठी त्रिवेणी संगमला. या बोटीने असे जातात तिकडे. हे मंदिर आहे तिकडे पुढे, तिकडे पण विधी करतात. या Narmada nadi आहे आणि त्या साईडला पण ते पिंड वगैरे पाडायला लागलेत, लांब आहेत तिकडून. आता गर्दी पण होत चालली आता, खूप जण येतात आता इकडे. आता चाललो मी आता कुबेर मंदिर आहे, दर्शन घ्यायला चाललो मी आता. आलेलो कुबेर महादेव मंदिर या ठिकाणी, पण आतमध्ये आपले व्हिडिओ काढून देत नाही म्हणून ते आतमधले मी व्हिडिओ काढले नाही. खूप छान मंदिर आहे इकडे.
हे सगळी विधी चालू आहे. इकडे सगळी विधी चालू होते, खूप विधी चालू आहे तिकडे. आता आमची विधी झालेली आहे. आता वाजले किती? वाजले 2ला 10 मिनटं बाकी आहेत. आता त्यांचे कपडे वपडे चेंज करून मग आम्ही निघू आता परतीचा प्रवास आपला. 4 तासाचा त्यांची विधी होती. 4 तासाची विधी झाली त्यांची. आता आता निघायचं आपले. जेवायला थांबले इकडे आम्ही. आता 5 वाजले आणि अजून आमचा 230 किलोमीटर प्रवास बाकी आहे. जेवायला थांबले सगळेजण. जेवायला हॉटेलला थांबलेले आहेत. तर जेवण करून मग आम्ही आता निघतील. आता आम्हाला जाताना ट्रॉफिक नाही लागली पाहिजे, नंतर मग आम्ही 1-2 वाजतील आम्हाला घरी पोचायला.
このまま時止まればいいけど失って Miss you tonight 見透かして乾いた心このまま世界が止まればって願っても会えるのはもう夢の中だけ Just say you want me With you, with you, with you kiss me now Just say you love me With you, with you, with you tell me now あなたを愛しても信じて
भटजी होते, ते भटजी आलेले आमच्यासोबत. त्यांना गाडीबद्दल विचारलं, आपको गाडी कैसे लगा?
आपकी गाड़ी बहुत अच्छी है और प्रगति करेगी आपकी गाड़ी. बहुत आई गाड़ी है, उसकी थोड़ी सजावट कीजिए और एसी भी लगाइए अंदर.
और लगाने वाले अभी एसी लगाने वाले हैं.
बहुत अच्छी है. गाड़ी मस्त है. आपकी प्रगति होगी और ड्राइवर बहुत अच्छा है आपका.
एसी अभी प्रोसीजर चालू है, प्रोसीजर.
गाड़ी एसी का भी प्रोसेस चालू है. Thank you. आप
ड्राइवर बहुत अच्छा है.
पोचले होते आम्ही सातपाटीला आणि 1:45 वाजले. आम्ही पोचता पोचताना 1:45 वाजले आम्हाला. आता ते गाडी खाली करून देतो. गाडीमध्ये डिक्कीमध्ये सामान आहे, ते काढतो सगळं गाडीचं.